लोकसभेची निवडणूक आणि दिनांक चौदा एप्रिल रोजी आंबेडकर जयंती असल्याने पोलीस बंदोबस्तात मग्न होते. अशातच रात्री अकरा वाजता M I D C police ठाण्यात एक तरुण हातात रक्ताने माखलेला चाकू घेऊन आला होता. त्याच्या सर्व कपड्यावर रक्त होते. त्याचा चेहरा रागीट होता. पोलिसांनी त्याची ही अवस्था पाहून पहिल्यांदा त्याच्या हातातील चाकू शिताफीने काढून घेतला आणि त्याला विचारले, काय झाले, चाकू घेऊन तू पोलीस ठाण्यात कसा आला? तेव्हा त्या तरुणाने आपले नाव सांगितले आणि आपण आपल्या बायकोचा खून केला आहे असे सांगितले. पत्नीचा खून करून पोलीस ठाण्यात आल्याचे त्या तरुणाने सांगताच पोलिसांनी त्याला घटनास्थळाबद्दल विचारले. तो पोलिसांना घटनास्थळावर घेऊन गेला. घटनास्थळावरची बॉडी बघून पोलिसांच्या पायाखालची जमीनच हादरली. त्याने आपल्या बायकोचा खून का केला, कशासाठी केला याची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. सैफन शेख हा एकोणपन्नास वर्षाचा तरुण किरणनगर स्वागतनगर जवळ नई जिंदगी सोलापूर येथे राहतो. दोन हजार एक साली त्याचा यास्मिन नावाच्या तरुणीबरोबर विवाह झाला होता. सैफन हा गाडी चालवण्याच्या अर्थात ड्रायव्हर म्हणून काम करतो. त्यातून त्याला चांगले उत्पन्न मिळते. यास्मिन आणि सैफन यांचा संसार सुखाचा चालू होता. या दोघांना दोन मुली झाल्या. लग्नानंतरची सुरुवातीची तीन चार वर्षे यास्मिन आणि सैफन यांचा लाडीगोडी संसार चालू होता. पण जबाबदारी जसजशी वाढू लागली तसतसे यास्मिन आणि सैफन यांच्यामध्ये किरकोळ कारणावरून भांडणे सुरू झाली. या भांडणामुळे दोन हजार पाच साली यास्मिन ही गावातच असणाऱ्या माहेरी आपल्या मुलींना घेऊन निघून गेली. ती पाथरूड चौक सोलापूर या ठिकाणी आपल्या आई वडिलांकडे राहत होती. ती माहेरी राहण्यासाठी आली असली तरी तिला दोन मुली होत्या. त्यामुळे आई वडिलांवर जबाबदारी टाकणे तिच्या मनाला पटत नव्हते. त्यामुळे तिने काहीतरी काम करून स्वतःचा उदरनिर्वाह करण्याचा निर्णय घेतला. ती कामासाठी कर्नाटक राज्यातील गुलबर्गा येथे गेली. दरम्यान सैफन शेख याने तिची खूप मनधरणी केली. तिने नांदायला यावे यासाठी त्याने खूप प्रयत्न केला. अनेक वेळा त्याने तिला बोलवले पण ती येतच नव्हती. तिला त्याच्याबरोबर संसारच करायचा नव्हता असे एकंदरीत दिसून येत होते. सैफन यास्मिन हिला नांदायला येण्यास आग्रह करत होता पण ती येत नव्हती. अखेर त्याने लग्न करण्याचे ठरवले. त्यानंतर त्याने दोन तरुणींशी विवाह केला. आता तो त्याच्या पत्नीसोबत आनंदात आपल्या संसारात रममाण झाला होता. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये यास्मिनने सैफन याला फोन केला आणि गुलबर्गा येथे त्याला बोलावून घेतले. सैफन देखील आनंदाने गुलबर्गा येथे गेला. अजूनही त्याला यास्मिनबद्दल आणि त्याच्या मुलीबद्दल ओढ वाटत होती. त्यामुळे तो तिला भेटण्यास आनंदाने गेला. पण यास्मिन व्यवहार चतुर होती. आता तिच्या दोन मुली मोठ्या झाल्या होत्या, विवाहयोग्य झाल्या होत्या.
त्यामुळे तिला त्या दोन मुलींच्या लग्नाची काळजी होती. बाप असल्याशिवाय समाजात आपल्या मुलींना योग्य असे वर मिळणार नाही, शिवाय त्यांच्या लग्नाचा खर्च आपल्या एकटीला पेलवणार नाही, या हेतूने तिने आपल्या नवऱ्याला गुलबर्गा येथे बोलावून घेतले होते. तो तिच्याकडे येताच ती त्याला म्हणाली, हे बघा, आपल्या दोन मुली आता मोठ्या झाल्या आहेत, त्यांचा विवाह करायचा आहे, त्यामुळे आपण दोघे एकत्र राहू. मला या ठिकाणी एक लाख साठ हजार रुपये कर्ज झाले आहे, तेही तू फेड. सैफन एक जबाबदार संसारी व्यक्ती होता. त्याने आपल्या बायकोचे कर्ज फेडले आणि तो तिला आणि आपल्या दोन्ही मुलींना घेऊन सोलापूर येथे आपल्या घरी आला. थोडे दिवस ती सैफनजवळ राहिली, पण नंतर पुन्हा तिचे येरे माझ्या मागल्या असे सुरू झाले. ती पुन्हा आपल्या आईवडिलांकडे जाऊन राहू लागली. फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या महिन्यात पुन्हा यास्मिन हिने सैफनला बोलावून घेतले. मला झोप येत नसल्याने मी दारू पिते, मला आता दररोजच दारू लागते, आता मला पुन्हा एक लाख रुपयाचे कर्ज झाले आहे, ते फेडण्यासाठी मला पैसे दे. यावेळी सैफन याने चार दिवसामध्ये तिला पैसे दिले. सैफन हा कर्ज फेडतो म्हणल्यावर सैफन हा कर्ज फेडतो म्हटल्यावर तिने पुन्हा ईदचा सण झाल्यानंतर त्याच्याकडे सत्तर हजार रुपये मागितले. हे पैसे कर्ज फेडण्यासाठी तिनेच मागितले होते. याचा अर्थ ती कर्ज करत होती आणि सैफन तिचे कर्ज फेडत होता. आता ही कर्ज फेडण्यासाठी सत्तर हजार रुपये मागितल्यानंतर सैफन तिला म्हणाला, आत्तापर्यंत मी तुला दोन लाख साठ हजार रुपये दिले आहेत, आता माझ्याकडे एवढे पैसे नाही, आठ दिवस थांब, कुठून तरी आणून देतो. पण यावेळी त्याच्याकडून तिला काही पैसे मिळण्यास वेळ लागला. वास्तविक ती नांदत नसतानाही त्याने तिचे कर्ज फेडली होती. तोही कर्ज फेडून फेडून त्रासला होता. त्याच्याकडेही पैसे जमा होत नव्हते. तिने मात्र ते समजून घेतले नाही. सैफन पैसे देण्यास दिरंगाई करतो हे दिसून आल्यावर यास्मिन संतापली. तिने त्याच्याशी भांडण करण्यास सुरुवात केली. ती दररोज त्याच्याकडे पैशावरून भांडण करू लागली. तिचे हे वागणे पाहून सैफन विचारात पडला. आपण आताही तिला सत्तर हजार रुपये दिले की ती पुन्हा मागणारच, हे थांबवण्यासाठी काहीतरी करायला हवे याचा विचार तो करू लागला. रविवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीसचा दिवस होता. सैफन हा यास्मिनला अक्कलकोट येथे फिरायला घेऊन गेला. दिवसभर ते दोघे आनंदाने भटकत होते. रात्री नऊ वाजता ते सोलापूरला परत आले. घराकडे जात असताना यास्मिन हिने पुन्हा सत्तर हजार रुपयाचा विषय काढला. तिने पैशाची मागणी केली असता सैफन तिला म्हणाला, थोडे दिवस थांब. त्याचे हे बोलणे ऐकून यास्मिन आक्रमक झाली. तिने सैफन याला मारहाण करण्यास सुरुवात केली. आता मात्र सैफन याला राग आला. त्याने खिशातील चाकू बाहेर काढून तिच्यावर सपासप वार केले.
ती तडफडत खाली कोसळली आणि मरण पावली. वारंवार पैसे मागणाऱ्या बायकोचा खून केल्यानंतर सैफन हा तडक पोलीस स्टेशनमध्ये आला. लोकसभेची निवडणूक दिनांक चौदा एप्रिल रोजी आंबेडकर जयंती असल्याने पोलीस बंदोबस्तात मग्न होते. अशातच रात्री अकरा वाजता M I D C police ठाण्यात एक तरुण हातात रक्ताने माखलेला चाकू घेऊन आला. पोलिसांनी त्याची अवस्था पाहून पहिल्यांदा त्याच्या हातातील चाकू घेतला आणि त्याला विचारले, काय झाले? चाकू घेऊन पोलीस ठाण्यात तू कसा आलास? तेव्हा त्या तरुणाने आपले नाव सांगत आपण आपल्या बायकोचा खून केला आहे असे सांगितले. पत्नीचा खून करून पोलीस ठाण्यात आल्याचे त्या तरुणाने सांगताच पोलिसांनी त्याला घटनास्थळाबद्दल विचारले असता त्याने स्वागतनगर भागातील वीटभट्टी येथे आपल्या पत्नीचा खून केल्याचे त्यांना सांगितले. त्यानंतर ठाणे अंमलदारांनी या घटनेची माहिती पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांना दिली. तेही पोलीस ठाण्यात हजर झाले आणि घटनेची सविस्तर माहिती सैफन शेख याच्याकडून जाणून घेतली. त्यानंतर पोलीस पथक सैफन शेख याला घेऊन घटनास्थळावर गेले. पंचनाम्याचे सोपस्कार पार पडल्यानंतर या घटनेची माहिती यास्मिनच्या नातेवाईकांना देण्यात आली. नातेवाईकांनी दिलेल्या माहितीवरून M I D C police ठाण्यात यास्मिन शेख राहणार पाथरूड चौक सोलापूर हिच्या खून प्रकरणी पती सैफन शेख राहणार किरणनगर स्वागतनगर जवळ सोलापूर याच्या विरुद्ध Kalam तीनशे दोन वरून गुन्हा दाखल करण्यात आला व त्याला न्यायालयात उभे करून पाच दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली. या पाच दिवसाच्या पोलीस कोठडीत पोलिसांनी घड घडलेल्या घटनेविषयी सविस्तर माहिती सैफन याच्याकडून जाणून घेतली. या प्रकरणाचा तपास पोलीस आयुक्त करत आहेत. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा.